इथे मी सफेद वाटाणे घेतलेले आहेत एक वाटी, तेही छान असे कुकरला शिजवून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई गरम करायची, त्यामध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचे आणि थोडासा हिंग घालायचा. हे सर्व परतून झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, ते चांगले बारीक चिरून यामध्ये घातले. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा आपला कांदा परतवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी या पद्धतीने छान असा कांदा भाजून घ्यायचा. आता यामध्ये ना हळद घालायची. हळदीने भाजीला खूप छान रंग येतो. इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडीशी जिरे याची पेस्ट केलेली आहे, ती आता यामध्ये घालायची आणि एकसारखं छान असं 2 मिनटं चांगलं परतत राहायचं, कारण मसाला छान असा शिजला पाहिजे. तुम्ही बघू शकता मसाला छान परतून झालेला आहे आणि त्याला छान असं साईडनं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये मसाला घालायचा, आपला घरगुती मसाला घालायचा. इथे मी 2 चमचा घातलेला आहे आणि तो चांगला परतवून घ्यायचा. आता यामध्ये आपण जे वाटाणे शिजवलेले आहेत ना, हे यामध्ये घालायचे आणि त्याचसोबत ना उकडलेला बटाटा ह्याच्यामध्ये मी काप करून घातलेले आहे. आता हे चांगलं मसाल्यासोबत ना परतवून घ्यायचं. आता यामध्ये लागेल एवढं गरजेपुरतं गरम पाणी घालायचं. आपल्याला जशी आमटीची भाजीची थिकनेस हवी आहे तसं पाणी घालायचं यामध्ये. आता यावरती चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला अशी चांगली उकळी फुटू लागली ना की याच्यामध्ये बारीक चिरलेली फ्रेश अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे चांगलं मिक्स करायचं. आता आपण काय करणार आहे, याच्यावरती झाकण ठेवून ना 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवरती छान अशी आपली भाजी शिजू देणार आहे. 20 मिनटं झालेले आहेत. आता आपण भाजी बघूयात. तुम्ही बघू शकता किती छान आपली भाजी झालेली आहे ते, आणि इवन साईडनं किती छान असा कट आलेला आहे लाल, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ही भाजी करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी भाजी झाली आहे ते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब देखील करा.